आज राहता तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा वाढदिवस. साहेबांनी आपल्या आयुष्यात जनतेला जे काही देता येईल ते देण्याचा प्रयत्न केला. एक मनुष्य किती काम करू शकतो, त्याच्या काही मर्यादा असतात. ते फक्त एका गावाचे, एका तालुक्याचे, परिसराचे नेते नाही, ते महाराष्ट्राचे नेते आहेत. त्यांचा कार्यभार अतिशय मोठा आहे, परंतु साहेबांसोबत लाभलेले कार्यकर्ते साहेबांची इमेज खराब होईल असं काम करतात. यामुळे चांगलं काम करूनही साहेबांच्या बाबतीत चुकीचे शब्द बोलणारी लोक ह्या समाजात दिसून येतात. हाच एक प्रकार मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. राहता शहराची कातगंगा, गंगेची स्वच्छता केली पाहिजे हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं स्वप्न. राहता शहरात आजपर्यंत अनेक विकास योजना राबवण्यात आल्या, लाखो करोडो रुपयाचा निधी देण्यात आला, परंतु त्या निधीचा वापर या ठिकाणी असलेल्या लोकप्रतिनिधींनी योग्य प्रकारे न केल्यामुळे राहता शहराचा आजपर्यंत कुठल्याही प्रकारे विकास होऊ शकलेला नाही. जो विकास आहे तो फक्त वरवरचा विकास दिसून येतो. आज ह्या कातगंगेची काय परिस्थिती आहे आपण हे बघू शकता. या ठिकाणी राहता शहरातून गटारीचं पाणी स्वच्छ जावं यासाठी राहता पिंपळवाडी रोडला त्या ठिकाणी सिवेज ट्रीटमेंट प्लॅन्ट बनवण्यात आला. तेथे पाणी नेण्यासाठी ही ड्रेनेज बनवण्यात आली, परंतु ही ड्रेनेज इतक्या निकृष्ट क्वालिटीची बनवण्यात आली की त्याने ते पाणी आजपर्यंत तिथपर्यंत कधीही वाहून गेलं नाही. आपण समोर हा जो टॉवर शेजारी असणारा चेंबर बघताय, हा चेंबर 15 ते 20 दिवसापूर्वी फुटून या ठिकाणी जे JCBच्या साह्याने काट्या काढून जागा स्वच्छ करण्यात आलेली होती, त्या जागेतून ही गटार वाहत आहे. राहता शहरातील व्यापारी व्यापार करतात, चांगली गोष्ट आहे. राहता शहरात घंटागाडी फिरतात, घंटागाडीमध्ये कचरा टाकणं गरजेचं आहे, परंतु ह्या राहता पुलावरती हे व्यापारी अशा प्रकारे येथे आंब्याची घाण, सडलेले आंबे आणून टाकतात. खरंच योग्य आहे का, हा विचार करणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. एक व्यक्ती विकासासाठी काम करते आणि त्यांच्या संगतीला सोबतीला असणारी माणसं त्यांचा विश्वासघात करतात. या गोष्टीकडे माननीय नामदार विखे साहेब यांनी निश्चितच लक्ष द्यावं, इतकीच माझी एक सैनिक म्हणून नामदार विखे साहेब यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.